नमस्कार, पाहूया हवामान विभागाचा अंदाज. राज्याच्या विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीतील दक्षिणेकडे असणारा भाग पावसाने व्यापला आहे. पाहूया कोणत्या जिल्ह्यात जोरदार तर कोणत्या जिल्ह्यात तुरळक पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. दडी मारून बसलेल्या पावसानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दारी हजेरी लावली असून आता राज्याच्या बहुतांश भागावर काळ्या ढगांची चादर पाहायला मिळत आहे. पावसानं पुन्हा एकदा राज्याच्या विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीतील दक्षिणेकडे असणारा भाग व्यापला आहे, ज्यामुळं या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपातील पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. मुंबई शहर सुद्धा इथं अपवाद ठरलेलं नाही, कारण मुंबईमध्येही अधूनमधून पावसाच्या सरी हजेरी लावताना दिसत आहेत. पावसानं परतीची वाट धरली असता लोकांचा समज होता, पण हा गैरसमज असल्याचं सिद्ध करत आता हा पाऊस परतल्यामुळं अनेकांनीच त्रिधा तिरपट उडताना दिसत आहे. कुठे मध्येच लख्ख प्रकाशामध्येही पावसाच्या सरींची बरसात होत असल्यामुळं वातावरण क्षणात बिघडताना दिसत आहे. राज्यात सध्या ढगाळ वातावरणामुळं उष्णतेचा दाह बऱ्याच अंशी कमी झाला आहे, तर किनारपट्टी भाग मात्र इथं अपवाद ठरत आहेत. याच दरम्यान पुढील चोवीस तासांमध्ये राज्यांच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. तामिळनाडूच्या उत्तर भागापासून आंध्र प्रदेशच्या दक्षिणेपर्यंत वाऱ्यांची चक्राकार स्थिती पाहता सध्या राज्यावरही पावसाची कृपा पाहायला मिळत आहे. परिणामी येत्या चोवीस तासांमध्ये राज्यातील रत्नागिरी, ठाणे, रायगड, नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या तुरळक सरी बरसणार आहेत. त्यामुळं या पावसाची सोय करूनच घराबाहेर पडणं उत्तम. मुंबई शहर आणि उपनगरात बुधवारी मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपातील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शहरात सर्वसाधारणपणे आकाश ढगाळ राहण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. याच दरम्यान तापमानाचा आकडा कमाल तीस अंश सेल्सिअस आणि किमान सव्वीस अंश सेल्सिअस इतका असेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.